अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका news channel Daksh Times twenty four live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत. प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, चोवीस तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या. डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा.
नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण आहोत रायरेश्वर या किल्ल्यावर, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्याची शपथ घेतली. या किल्ल्यावर खरं तर छावा ट्रेकिंग ग्रुपनं आज या ठिकाणी ट्रेक केलेला आहे. त्याचे असंख्य मावळे या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं समजून घेऊयात की नेमका त्यांनी हा छावा ग्रुप का क्रिएट केलेला आहे आणि त्यांचं त्यांचा हा जो पहिला ट्रेक आहे हा कसा झालेला आहे. खामकर साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल तुम्ही, हा जो खामकर सॉरी आपण हा जो छावा ट्रेकिंग ग्रुप हा जो क्रिएट केलेला आहे ह्याचं नेमकं कारण काय आहे?
खरं तर अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या स्वराज्यासाठी जे किल्ले स्थापन केले, ह्या किल्ल्यांचा इतिहास आपल्या सर्वसामान्य लोकांना आतापर्यंत नाही आहे. खरं पाहता संपूर्ण श्रीगोंदा तालुक्यामध्ये जवळपास सहा ते सात लाख लोकसंख्या आहे, परंतु या सर्व लोकसंख्येला आपला पूर्ण राजांचा इतिहास माहिती नाही, गडकिल्ले माहिती नाहीत, त्यांना ते माहीत व्हावात म्हणून या ठिकाणी आम्ही ना नफा ना तोटा या तत्वावर हा ट्रेकिंग ग्रुप सुरू केला आहे, जेणेकरून सामान्य लोक हे ट्रेकिंगच्या माध्यमातून आपल्या गड किल्ल्यांची माहिती, आपल्या राजांचा इतिहास जाणून घेतील. हा महत्त्वाचा उद्देश आहे यामागे.
तुम्ही आज नेमका पहिल्यांदाच हा हा जो ट्रेक आहे हा शिवजयंतीच्या निमित्तानं आपण रायरेश्वरच का निवडला?
खरं तर आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, रायगडला भरपूर अशी गर्दी असते, आम्ही प्रत्येक वेळेस जात असतो, शिवनेरीवर खूप गर्दी असते, परंतु रायरेश्वरला येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे संकल्प, काहीतरी संकल्प शंभर टक्के केला पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले पाहण्यासाठी शिवाजी महाराजांनी ज्या ठिकाणी स्वराज्याची शपथ घेतली तो हा रायरेश्वर किल्ला, ते रायरेश्वर मंदिर, या ठिकाणी शिवाजी महाराजांनी शपथ घेतली याप्रमाणे आम्ही काही संकल्प करणार आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा संकल्प म्हणजे अवयवदान. अवयवदान हेच जीवनदान आहे. आणि खरं तर आपण एक दिवस जाणारच आहोत सर्वजण, परंतु आपण गेल्यानंतर आपल्या शरीराची होणारी राख काहीच कामाची नाही. मी एक संकल्प देऊ इच्छितो, मी सर्वांना विनंती करू इच्छितो की या माध्यमातून आज आपण एक सगळ्यात महत्त्वाचा संकल्प करायचा आहे, तो म्हणजे अवयवदानाचा. आपण गेल्यानंतर आपले जे अवयव आहेत, किडनी असो, लिव्हर असो, काय डोळे असो, फुफ्फुस असो, हे सर्व काही जे अवयव आहेत, आठ नऊ अवयव आहेत, ते आपण दान करू शकतो, जेणेकरून एखाद्याला जीवनदान भेटू शकतं. एखाद्याला डोळे नाहीत तो डोळ्याने आपलं आपल्या डोळ्याने तो हे पृथ्वी पाहू शकतो, हे सर्व काही गडकिल्ले पाहू शकतो. त्याच्यामुळे मी सर्वांना विनंती करू इच्छितो की आपण सगळ्यात महत्त्वाचा संकल्प आज आमचा अवयवदानाचा आहे आणि ट्रेकिंगचा पहिला ट्रेक, छावा ट्रेकिंग ग्रुपचा पहिला ट्रेक रायरेश्वर, ज्या ठिकाणी शपथ घेतली तोच हा रायरेश्वर.
तुमच्या आज या पहिल्या ट्रेकसाठी किती संख्या आलेली आहे?
या ठिकाणी आज सत्तर मावळे उपस्थित आहेत. खरं तर आम्हालाही अपेक्षा नव्हती की इथपर्यंत कमी दिवसामध्ये इतके मावळे उत्स्फूर्त होते, परंतु शेवटपर्यंत म्हणजे काल आम्ही ट्रेकिंगची बुकिंग दहा तारखेला बंद केली होती, परंतु असे एवढे उत्स्फूर्त मावळे झाले की काल शेवट रात्री दहा वाजेपर्यंत कॉल येतो की आम्हाला येण्याची इच्छा आहे. जवळपास वीस मावळे आज वेटिंगमध्ये आहेत, परंतु त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो की पुढील वेळेस आपण व्यवस्थित नियोजन करून सर्वांना ही संधी देऊ आणि आपण सर्वांना चांगले चांगले गड किल्ले, मोहीम, शिवरायांचा इतिहास आपण सर्वांना दाखवू.
यामध्ये मावळे पण आहेत, काही रणरागिण्या पण आहेत. किती आहेत? म्हणजे लहान मुली असतील, महिला असतील आणि पुरुष मंडळी.
या ठिकाणी पुरुष मंडळी जवळपास चाळीसच्या आसपास आहेत आणि रणरागिणीही पंचवीस आहेत. त्यांचे खूप खूप धन्यवाद देऊ इच्छितो की पहिल्या ट्रेकिंगला पंचवीस रणरागिणी या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे लहान मुलं पाच आहेत आणि विशेष आभार म्हणजे आपले क्रिकेट टीमचे कप्तान अजिंक्य रहाणे यांचे वडील मधुकर रहाणे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आमच्याबरोबर आज प्रथम दिनानिमित्त, त्यांचे खूप मी धन्यवाद देऊ इच्छितो.
काका, काय सांगाल, आज आपण या ट्रेकिंग ग्रुपसाठी आलेला आहात. खरं तर आपलं वय पाहता हा किल्ला सर करणं खूप अवघड गोष्ट आहे, तरी सुद्धा आपण आला आहात. काय सांगाल या ट्रेकिंग ग्रुपबद्दल?
प्रथम तर अग्निपंख <clears throat> ट्रस्टचे मी आभार मानतो की मला इथे आज बोलवण्यात आलेलं आहे. शिवाजी महाराजांनी थोडंसं शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचा जो महाकुंभ इथे प्रारंभ झाला, ती ही पवित्र जागा, अशा पवित्र जागी आपण जाणं हे एक अभिमानास्पद आहे. छत्रपती शिवराय हे नेहमीच मराठी माणसाला एक मानबिंदू म्हणून राहिलेले आहेत. आणि ॲक्च्युली मला ट्रेकिंगची एवढं आयडिया नव्हती. काकडे सरांनी मला फक्त सांगितलं होतं की आपल्याला जायचं आहे तिथे, कारण मागच्या कार्यक्रमाला जे आपले जिल्हा परिषद शाळेचं उद्घाटन झालं त्यावेळेस मी काही कामानिमित्त बाहेर असल्यामुळे येऊ शकलो नाही. तेव्हा म्हटलं यावेळेस मी कसाही करून येईल, माझी तब्येत डाऊन होती जरा, तरीही मी आलेलो आहे. आणि एवढा सर्व ग्रुप मला खरोखर आनंद झालेला आहे की लोकांमध्ये एवढा उत्साह आहे आणि त्यातल्या त्यात इतिहासाचं जे समर्थन इथे होतं आहे चांगल्या प्रकारे, मला आनंद वाटतो, कारण मी इतिहासाचा इतिहासप्रेमी आहे फार. आणि तुमचा सर्वांचा धन्यवाद की मला तुम्ही एवढं सहकार्य केलं त्याबद्दल. पुन्हा या छावा ग्रुपलाही शुभेच्छा आणि जरूर पुढच्या ट्रेकिंगला कुठे जात असाल तर मला बोलवा.
ताई, काय सांगाल? खरं तर सर्व पुरुष मंडळी ह्या ट्रेकिंगमध्ये आहे. कुठलाही ट्रेकिंग करायचं म्हटलं, ट्रेक करायचं म्हटलं तरी अवजड चढण असते, तुमच्याकडे लहान मुलं असतात, घर प्रपंच सांभाळून वेळ देणं हे कुठल्याही महिलेला शक्य नसतं. तरीसुद्धा आपण सर्व खूप संख्येनं महिला आला आहात. काय वाटतं मला आजचा हा ट्रेक तुम्ही केलेला आहे?
आ, पहिल्यांदा की बाळासाहेब काकडे मेजर, आमचे गोपाळशेठ डांगे अ, यांनी खूप छान सपोर्ट केला आणि अशा ट्रेकमध्ये आम्हाला सहभागी करण्यास ते उत्स्फूर्त असतात आणि त्यांच्या पाठिंब्यामुळे आम्ही येतो पुढं. आणि इतकं छान अ, रायरेश्वरावरती आल्यावरती अ, सात कलरची माती पाहणं ह्या त्या गोष्टी आम्हाला पहिल्यांदाच पाहायला भेटल्या. आणि बाकीचेही पुरुष आहेत, अ, महिला आहेत, त्यांनीही खूप आनंद घेतला. लहान मुलं आहेत, त्यांनीही खूप छान प्रकारे आनंद घेतला.
सकाळी लवकर निघायचं म्हणून तुम्ही पहाटे घरी किती वाजता उठला होता?
दोन वाजता उठलो होतो आणि अ, साडेतीन वाजता तिथं पोहोचलो. थोडा लेट झाला पण पोहोचलो. तसं आम्हाला रात्री झोपायला पण उशीर झाला, त्याच्यामुळं <laughs> सगळा प्रोग्राम हे झालं. पण अ, एवढं सगळं सांभाळूनही आम्ही महिला खंबीरपणे उभा असतो आमच्या म- मिस्टरांच्या पाठीमागे.
ताई, काय सांगाल? खरं तर बाळासाहेब हे सकाळपासून रात्रीपर्यंत बाहेर असतात. तुम्ही घर सांभाळता, तुमचं ऑफिस सांभाळता, एवढं सांभाळूनही आज आपण ट्रेकिंग ग्रुपमध्ये सहभागी आहात. वेगवेगळे कार्यक्रम असतात, त्यामध्ये आंगडीपंगच्या कार्यक्रमात सहभागी असतात. खरं तर हे सगळं सांभाळून आपण हे कसं करू शकता?
ही प्रेरणा मला त्यांच्याकडूनच मिळाली आली आहे आणि मी आनंदी आहे की मला ह्या सामाजिक कामात आणि शाळा विद्यार्थी यांना सपोर्ट करायला मिळतो आणि ते काम छावा ट्रेकर्स आणि फाउंडेशन यांच्यातर्फे होत आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे. आणि इथं जी जिल्हा परिषदची एवढी सुंदर शाळा बनवलेली आहे ती शाळा बघण्यासाठी सर्व श्रीगोंदा ट्रेकर्स आलेले आहेत आणि खूप आनंदी आहेत. सगळ्यांना खूप छान वाटलं आहे. सप्तरंगी माती पण पाहिली आहे आणि ही महिलांना बाहेर पडण्यासाठी घरातले जे असतात त्यांचीच प्रेरणा असती आणि खूप छान वाटतं.
आपल्यावर प्राध्यापक गवते सर आहेत, तेही ट्रेकिंगमध्ये आहेत. खरं तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात की खूप काही सांगण्यासारख्या गोष्टी त्यांच्याकडे आहेत. सर, काय सांगाल, आपण ट्रेकिंगमध्ये आला आहात, आपलं तारुण्य दिसतं आहे की आपण सडसडीत आहात आणि इतरांनाही लाजवेल अशा पद्धतीनं आपण ट्रेक केलेला आहे. काय सांगाल, या ट्रेकमध्ये कसा अनुभव आणि काय काय आला?
दत्ताजी नमस्कार. महाराष्ट्राचा मान, महाराष्ट्राचा अभिमान आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आपण सर्वसामान्य माणसं आहोत, आपले वाढदिवस साजरे होतात, आपले दहावे असतात, परंतु जे असामान्य माणसं असतात त्यांची जयंती असते. आज एकोणीस फेब्रुवारी हा महाराष्ट्रासाठी एक अतिशय आनंदाचा क्षण आहे, कारण का ज्या महामानवानं या भारत भूमीच्या संरक्षणार्थ स्वतःच्या संसारावर तुळशीपत्र ठेवून ज्यावेळेस त्यांनी रयतेचं राज्य निर्माण केलं, त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं छावा ग्रुपनं अतिशय उज्ज्वल असं एक काम केलेलं आहे की सर्वसामान्य माणसाला गड किल्ले माहिती व्हावेत, इतिहास आपल्याला समजून यावा आणि आपल्या पुढी पुढच्या पिढीपर्यंत तो संक्रमित जावा. तुम्ही सांगताय की तुम्ही खूप असे दिसताय, मला सांगण्याचं एक विशेष ओळख अशी आहे की मी पासष्ट गड किल्ले सर केलेले आहेत आणि गेल्या वर्षी पावनखिंड ते पन्हाळगड हा जवळपास सतरा तासाचा प्रवास अखंडित अविश्रांत मी त्रेपन्न किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलेला आहे. हे सगळं श्रेय जातं अशाच प्रकारच्या ट्रेकिंगमध्ये. मी या छावा ग्रुपमध्ये सगळे आपण आलेले आहात. एक अतिशय चांगला स्तुत्य उपक्रम आपले मेजर नवनाथ खाम मेजर यांनी केलेला आहे, खामकर सरांनी, ज्यांनी संपूर्ण हयात भारतभूमीच्या संरक्षणार्थ समर्पित केली. समाजाचं भान असणारं, सामाजिक भान असणारं त्यांना मूळचाच पिंड आहे आणि मग ते सामाजिक भान त्यांनी या छावा ट्रेकिंग ग्रुपच्या माध्यमातून, गड किल्ल्याच्या माध्यमातून पुन्हा एकदा दाखवून दिलंय. त्यांचे मी आभार मानतो. बाळासाहेब काकडे साहेब यांचे मी आभार मानतो.
तुम्ही काय काय पाहिलं हा माझा प्रश्न आहे. तुम्ही काय काय पाहिलं ते आम्हाला सांगा.
मी ज्या ठिकाणी रायरेश्वरच्या पावनभूमीमध्ये महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आपण मंदिरही पाहिलं, त्याचबरोबर अग्निपंख फाउंडेशन एक मूठ अनाथांसाठी एक पाऊल समाजासाठी ब्रीदवाक्य उराशी बाळगून अग्निपंख फाउंडेशन जे काम करतंय त्यांच्या स्वनिधीतनं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायरेश्वर तेही पाहिले. आणि मला सांगायला विशेष आनंद होतोय की ह्याच रायरेश्वरच्या भूमीमध्ये सात रंगाची माती या ठिकाणी आहे, जी कुठेही असा प्रकारचा चमत्कार, अशा प्रकारचा नजराना कुठेच नाहीये. तर त्यानिमित्ताने तेही पाहिले. त्याचबरोबर छानपैकी खंदर पाहिले, छानपैकी तिथं जुन्या काळातल्या म्हणजे ऐतिहासिक काळातले मंदिरही आहे. त्याचबरोबर
आपण आपण आहोत रायरेश्वर जो किल्ला आहे, ज्या ठिकाणी प्रत्यक्ष शिवाजी महाराजांनी शपथ घेतली, त्यातलं हा एक भाग आहे ज्या ठिकाणी एकाच ठिकाणी सात रंगाची माती आहे. या ठिकाणी जंगम काका आहेत, या ठिकाणी पुजाऱ्याचं काम करतात, लहानपणापासून इथंच वाढलेले आहेत, त्यांच्याकडे आपण समजून घ्या. काका, काय सांगाल, ही एकाच ठिकाणी सात कलरची माती आहे, याचं नेमकं जे गुपित आहे काय आहे?
आज मी या ठिकाणचाच रहिवासी जंगम सोमनाथ जंगम म्हणून बोलतोय. तुम्हाला या मातीविषयी माहिती सांगायची म्हणजे आमचे पूर्वज आजोबा पंजोबा म्हणायचे की ही विभूतीची खाण, अनेक प्रकारची विभूती. आणि आत्ता ह्या ब- चालू काळामध्ये सप्तरंगी म्हणून मातीचं ह्या नाव पडलेलं आहे. तर अनेक प्रकारची ह्याच ठिकाणी माती, जवळजवळ हा परिसर एकर दीड एकरचा परिसर आहे आणि याची उंची माझ्यासमोर पन्नास वर्षात तरी पन्नास फूट कमी झालेली आहे, तरी पण पन्नास फुटापर्यंत तेच कलर खाली आहेत. म्हणजे हा ऐतिहासिक भाग आहे या मातीचा. आणि ही माती येणाऱ्या पर्यटकांच्या तोंडून ऐकायला मिळतं की अशी माती महाराष्ट्रामध्ये कुठेच पाहायला मिळत नाही. ही या रायरेश्वर पवित्र ठिकाणीच ही सात रंगाची माती आहे.
ही जी काळ ही जी विविध रंगाची माती आहे, अनेक पर्यटक अनेक विद्यार्थी ते आपली घेऊन जात आहेत, त्यांनी घेऊन गेलं पाहिजे की नाही गेलं पाहिजे, काय सांगाल?
तर असं तर माझ्या बुद्धिमत्तेतून असं मला वाटतं की पन्नास फूट याची उंची कमी झाली तर इथली माती दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच किलोचे लोक पाहण्यासाठी किंवा आपल्या घरी ठेवण्यासाठी जे नेतात ते त्यांनी नेऊ नये असं एक माझं मत आहे. तरी इथं येऊन फक्त पाहून जावं माती.
या ठिकाणी जंगम काकानं आपल्याला सांगितलेलं आहे, चांगला सल्ला दिलेला आहे की त्याची जी माती आहे ही पवित्र आहे, ती विभूती आहे, त्यामुळे ती येऊन येऊन तिचं दर्शन याच ठिकाणी करावं, इथून घेऊन जाऊ नये, कारण शेवटी हे एक खाण आहे, त्याची झीज होते आहे, ती भरून येणं भविष्यामध्ये शक्य नाही. दरेकर साहेब, काय सांगाल, आज हा जो ट्रेकिंग ग्रुप या ठिकाणी आलेला आहे, या आजच्या ट्रेकसाठी कुणी कुणी आणि काय काय मदत केली?
प्रथमतः सर्वांना जय जय शिवराय. आज या ठिकाणी छावा ग्रु ट्रेकिंग ग्रुप यांनी सर्वांना या ठिकाणी श्रीगोंद्यावरून इथपर्यंत आणण्याचं जे सहकार्य केलं आणि सर त्यांच्यामुळे सर्वजण इथे आले, तर यामध्ये सहकार्याची भावना ज्यांनी अन्नदानासाठी केली असे आमचे परममित्र मचाले सर आणि राजकुमार इथापे सर या दोघांनी या ठिकाणी अन्नदानासाठी सहकार्य केले. इतरही आम्हाला सहकार्य करणारे बाकी मावळे आहेत, परंतु या दोघांनी आजच्या अन्नदानाचा खर्च उचलला, त्याबद्दल मी छावा ट्रेकिंग ग्रुप आणि जगद्गुरू श्री संत तुकाराम वृक्ष संवर्धन समिती, त्याचप्रमाणे अग्निपंख फाउंडेशन असेल, सायकल ग्रुप असेल, आमच्या सर्व मित्रमंडळींतर्फे त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि यापुढे असंच सर्व मावळ्यांचा आम्हाला सहकार्य राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
छावा ट्रेकिंग ग्रुपनं आज हा रायरेश्वरचा ट्रेक केलेला आहे आणि ट्रेक केल्यानंतर सर्वांच्या मनामध्ये जो आनंद आहे, जो उत्साह आहे, हा उत्साह भविष्यामध्ये असाच टिकून राहील अशीच अपेक्षा या ठिकाणी करूयात. Daksh Times twenty four live, Shrigonda.